हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? अशूज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण मटर पनीर बनवूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे आणि जे आपण पनीर कट करून घेतलं होतं छोटे छोटे पीसमध्ये ते छान असं परतून घ्यायचं आहे डाग पडेपर्यंत. आणि त्यानंतर पनीर काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे, लसूण, थोडंसं अद्रक, दोन हिरवी मिरची घालून छान परतून घ्यायचं आहे. कांदासुद्धा छान परतला गेला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घालायचे आहेत. तुम्ही कांदा टोमॅटोची प्युरी करून घातली तरी पण चालेल. तर हे सुद्धा छान परतून घ्यायचं, दोन मिनटे झाकण ठेवायचं आणि थोडासा गाळ होईपर्यंत छान शिजून घ्यायचं आहे. थंड करून घ्यायचं आणि प्युरी काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये भरपूर तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आणि त्यानंतर आपण जे वाटलेली पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा छान परतून घ्यायची आणि त्यामध्ये मसाले घालायचे आहे. तर इथे मी मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, त्यानंतर बेडगी मिरची पावडर एक चमचा, धना पावडर एक चमचा आणि गरम मसाला एक चमचा, असे एवढे सगळे मसाले घातले आणि पनीर मसाला एक चमचा. हे छान असे रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि छान परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ना तेल सुटेपर्यंत. छान आपल्या भाजीला तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी काजू भिजत घातले होते आणि ते मिक्सरला वाटून घेतले आहे. त्याची छान पेस्ट बनवली आहे, ती घालायची. ह्याने काय होतं की भाजी थोडीशी घट्ट होते. तुम्ही नाही घातली तरी पण चालेल. तर त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं. मिक्स केल्याच्यानंतर तुम्हाला जर घट्ट वाटत असेल भाजी तर तुम्ही ना थोडीशी काजू पेस्ट कमी घातली तरी पण चालेल. परत एकदा झाकण ठेवायचं आणि छान दोन मिनटे भाजी ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे. आता त्या ग्रेव्हीमध्ये जे आपण पनीर क्यूब कट केले होते ना, परतून घेतले होते, ते घालायचे आणि मी इथे मटार बॉईल करून घेतले होते ते पण घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि छान भाजी दोन मिनटे ही शिजून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू तुम्ही बघू शकता भाजीला रंग अगदी सुरेख आलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.